जय भीम.
सर्वांना सादर जय भीम. मी चेतन गिरी, देशमुख माध्यमिक विद्यालय हिंगणा येथील शिक्षकेतर कर्मचारी. आज डॉ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अं, पूजन केलेलं आहे. आणि आज आपल्याला मी एक हे एक सांगू इच्छितो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. ते मतदान कोणाला करायचं, काय करायचं, हा अधिकार आपल्याला दिला आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला हे सांगतो की तुम्हाला ज्यांना मतदान करायचं आहे त्यांना मतदान करा. शंभर दिवस शेळ्या मेंढ्याप्रमाणे जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा, हा मंत्र आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. आणि त्यांनी हे सांगितलं की आपला मत विकू नका. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, आज आम्ही, मी आणि अनिल शेलकर, आम्ही वेनावन, अं, प्रबुद्ध विहार, अं, पोलीस स्टेशनच्या बाजूला रायपूर इथे भेट दिली. त्याच्यानंतर अ, किनीला भेट दिली, किनी अ, बुद्ध विहारामध्ये. आणि आता आम्ही इकडे आलो मी माझ्या घरी आणि त्या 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 घरी पूजा केल्यानंतर मी अम, गजानन भाऊ ढाकुलकर, राष्ट्रीय पत्रकार अ, राष्ट्रीय पत्रकार अ, युवा अध्यक्ष यांच्या घरी अ, स्वतः आम्ही जाऊन आणि मोहम्मद शेटे, माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्या समवेत आम्ही त्यांना भेट दिली. आज आज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आज आम्ही अशा पद्धतीने साजरा केला. त्याच्यामुळं जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. त्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात नेहमीच पाही, जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.